आता बातमी माढ्यातून. माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना माढा तालुक्यात असलेल्या उंदर गावातील अतिवृष्टीने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांनी बांधावरच अडवून हाकलून दिल्याची घटना घडलेली आहे. शासनाकडून कोणतीही मदत मिळत नसल्याचे सांगत सामान्य नागरिक व शेतकरी संतप्त झालेले बघून सदाभाऊ खोत यांनी काढता पाय घेतल्याचे दिसून आले.
ऐकून घ्या आता आमचं भाऊ.
बरं, तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
ए भाऊ, शांत बस म्हणलं.
मी काय करणार?
हो, आम्ही का का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही माझा असं आहे.
पप्पा आता चालूच ह्याच्यावर बोलू.
बाकीच्या मुद्द्यावर कुणी काय बोलू नका.
पप्पा नाही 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 हाय
आता जे संकट
चालूच
बरोबर.
आलंय का त्याच्यावर
आता आज मदत
हा
बोला.
काय ते सांगा.
भाऊ ऐका भाऊ, दोन मिनिट ऐका, दोन मिनिटांनी.
हो बाप्पा, ऐका दोन मिनिट, दोन मिनिट. बाकीचं कुणी काय बोलू नका.
आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चा-
ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
सध्या मुद्दा वाईट का परिस्थिती काय आपले
चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती आहे.
ऐका.
जनावर माझी रोडवर आहे ती, हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही. बर, माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली.
जनावर पाहुणं सगळी माणसं लावली.
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाव काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि पूर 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 आलाय बाबा, तुम्ही आउट ऑफ बाउंड्री जाऊन थोडं काम करा, लोकांना मदत करायचं भावना ठेवा, हे तुम्ही शासनाला सांगा. काय व्हायला लागले भाऊ, आम्ही एखादी गोष्ट सांगितली.
सवय लागली तरी कमरेला दगड करतील गाडी.